कोकणातला पाऊस कसा झिरझिर झिरझिर पडतोय, सुंदर वातावरण आणि जमीन तापलेली आहे की नाही, त्याच्यावर थंड पाणी पडलं की कसं एकदम वास येतो ना, वास जबरदस्त. काल थोडासा पाऊस पडला होता, आज खरं समाधानकारक पाऊस आहे, ज्यानं उष्णता कमी होईल असा पाऊस पडतोय. हो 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 मस्तच. अरे बस पाऊस बघ, बेस्ट पाऊस. हा, एक नंबर पाऊस.
एक नंबर.
आता ह्या पावसावर काय होईल? हे भावा, तुझी शेगडी आली का रे? हा, तो ऐकत पण नाही.
बाय. चल.
शेगडी आली, शेगडी. चहा पण प्यायचा अवघड आहे. शेगडी खराब झाल्या भावाची आपल्या. खरं हे बघण्यासारखं आहे,
अभिनंदन. छोटे भूषण सावंत काढले.
सुंदर.
येऊ काय रत्नागिरीत?
जेवढा उकाडा वाढला होता ना, सगळा कमी झाला बघा.
पाहिजे.
आणि हायवेला गाडी चालवायची मजा खूप जबरदस्त असेल आता. हॅलो, हां, अरे आपलं घर होतंय म्हटल्यावर पाऊस पण आला, बघितलास? मी पाणी भर मारून आलो स्लॅबवर, आता परत पाणी आले. ठीक आहे, चल. नाही आलो मी गॅरेजला आता.
तुला
पाऊस पडतोय सुंदर, खरोखर नयनरम्य दृश्य.
भूषणला फोटो देतो, भूषणला फोटो देतो.
हा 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 मस्तच. दोनच मिनिटं लाईव्ह आलो होतो. बघा कोकणात संगमेश्वरला रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस कसा पडतोय, काय बघा.
त्याला फोन करतो. डान्स आहे का? सांगितलं आज फ्री आहे.
चला जाऊया कामावरती, कामं खूप आहेत. Bye bye.